नमस्कार, प्रेमाने बोला, धन निरंकार. एका अतिशय श्रीमंत स्त्रीनं एका गरीब चित्रकाराकडून आपलं चित्र काढून घेतलं आणि ते चित्र इतकं सुंदर आलं की ती श्रीमंत स्त्री खुश झाली आणि त्या गरीब चित्रकाराला म्हटली की बोल, या चित्राचं तुला काय बक्षीस देऊ. चित्रकार गरीब होता, त्यामुळे त्याची मानसिकता गरीब होती. गरीब माणूस मागून मागून काय मागणार, त्याच्या मागण्या तर सगळ्या देवाकडे असतात. त्याच्या मनात विचाराचं कावर माजलं, हजार मागू, पाच हजार मागू की दहा हजार मागू, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची त्या स्त्रीची इच्छा असेल तर मग असं करूया का, तिच्यावर सोपवूया, तुम्हीच काय मला द्यायचं ते द्या, आणि समजा मी म्हटलं तुम्हीच द्या आणि तेवढंच हजार रुपये देऊन गेली तर एक चांगली संधी माझी जाईल, असं त्याच्या डोक्यामध्ये विचाराचं कावर माजायला लागलं. आणि त्या गोंधळातच तो म्हटला त्या श्रीमंत स्त्रीला, द्या तुम्हीच काय द्यायचं ते द्या, तुम्हीच द्या. म्हटल्यानंतर त्या स्त्रीकडे एक सुंदर पर्स होती, मौल्यवान अशी पर्स होती. ती पर्स त्या चित्रकाराला दिली आणि म्हटली पर्स घे. त्या पर्सकडे बघून तो चित्रकार म्हटला, मी या पर्सचं काय करू, मला तुम्ही दहा हजार रुपये द्या. त्या श्रीमंत स्त्रीनं ठीक आहे म्हटले आणि त्या पर्समधनं एक लाख रुपयाचं बंडल काढलं आणि त्यातलं दहा हजार रुपये त्या चित्रकाराला दिलं आणि निघून गेले. त्याच्यानंतर परत ह्या चित्रकाराच्या मनात विचार यायला लागलं, मी संधी घालवली, माझं नशीब खोटं, देवाची मला साथ नाही, कशी माझी नशिबानं थट्टा मांडली, असं करत तो रडत बसला. या हरीच्या लाडक्यानो, त्या चित्रकारासारखीच तुमची आमची सुद्धा अवस्था आहे. आपण ज्यावेळी देवाकडे जातो त्यावेळी काय मागतो? अतिशय छोटं मागतो, अतिशय कमी मागतो. देवाला आपल्याला आपल्या योग्यतेप्रमाणे खूप द्यायचं असते, ऑलरेडी दिलेलंही असते, पण अजूनही खूप द्यायचं असते, पण आमच्या मागण्याच तोकडे असतात किंवा अपुरे असतात. म्हणून देवाकडे गेलं तर मागण्या मागायच्या नाही. देवाकडे गेल्यानंतर देवाला एवढंच म्हणायचं, माझ्या योग्यतेप्रमाणे तुला जे काय द्यायचं आहे ते दे, म्हणजे तुम्ही जो लगे आचिया वही मेरी इच्छा, असं आपण देवाकडे मागणी मागायची. पाठीमागच्या संतांनी देवाकडे काय मागणी मागितली होती की हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. म्हणजे संतांनी देवाकडं मागणी देवाचीच मागितली होती. कारण देवसुद्धा म्हणतोय, मी बरेच वर्ष बघतोय, बरेच वेळ बघतोय की माझ्याकडे बरेच भक्त येतात, बरंच काही काही मागतात भौतिक वस्तूमधलं किंवा भौतिक सुखामधलं, पण मला कोण मागत नाही, माझी प्राप्ती व्हावी असं कोण म्हणत नाही.
म्हणून आपण ज्या ज्यावेळी देवाकडे जाऊ त्या त्यावेळी आपण देवाकडंच सोपवूया. तुला जे मला काय योग्य वाटतंय ते दे, तू आपला सावावास. एक उदाहरण आहे एक राजाचं. एक वेळ राजा खुश झाला आणि प्रजेला त्यांना आवाहन केलं की उद्या अकरा वाजता राजदरबारात कोण जे जमतील आणि ज्यांना जे हवं आहे ते मी दान म्हणून देणार आहे. बरीचशी लोकं दुसऱ्या दिवशी अकरा वाजता आता फुकट मिळतात म्हण मिळते म्हटल्यानंतर बरीचशी जमली आणि प्रत्येकानं आपल्या आपल्या मागण्या सुरू केल्या. कुणी हत्ती मागितला, कुणी घोडा मागितला, कुणी पैसा मागितला, कुणी नोकरी मागितली, कुणी जमीन मागितली. प्रत्येकानं आपल्याला जे हवं हवं होतं ते मागून घेतलं. एक मुलगा मात्र असा खट्टू उभा होता, शांत आणि स्थिर. राजा म्हटला, तू माग ना काय ते. सगळीजण आपलं आपलं मागणं मागायला. त्यावेळी तो मुलगा म्हटला, मला ह्यातलं काही नको, मला फक्त तुम्ही हवा आहात. राजा आश्चर्यचकित झाला आणि बुचकाळ्यात पण पडला, राजालाच मागितल्या म्हणून. आणि ठीक आहे म्हटला. आणि राजा त्या मुलग्याचा झाला आणि मग त्यानं प्रजेला आवाहन केलं की इथून पुढं ही जी काय माझी संपत्ती आहे किंवा हे जे काय माझं राज्य आहे ते ह्या मुलग्याचं नवे नवे, इथून पुढचा राजा हा हा मुलगाच. बघा संतजनांनो, एक छोटीशी मागणी, सगळं राज्य त्याचं झालं. म्हणून देवाकडं आपण छोट्या छोट्या गोष्टी मागा मागायच्या नाहीत. देवाला आपल्याला जे योग्य आहे ते तू दे अशी मागणी केली, किंवा तुम्ही जो लगे आजच्या वही मेरी इच्छा अशी मागणी केली, किंवा देवालाच मागितलं तर हरीच्या लाडक्यानं छोट्या गोष्टी छोट्या मोठ्या गोष्टी मागायची गरजच पडणार नाही. प्रेमाने बोला. धन्यवाद.